पुणे पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या संदर्भात काही महत्त्वाचे विषय जे करणे आवश्यक होते, गेल्या अनेक दिवसापासनं काही विषय हे प्रलंबित होते, ते बऱ्याच अंशी पूर्ण करण्यात आपल्याला यश आलं. सर्वप्रथम पुण्याच्या विमानतळाच्या पार्किंग बेला एक अपघातग्रस्त विमान जे अनेक दिवस त्या ठिकाणी दुरुस्ती चालू असल्यानं पुण्यातील प्रवाशांना या विमानतळावरनं प्रवास करताना सातत्यानं एक तास, दोन तास, तीन तास अशा अंतरानं उशिरानं विमानाची सेवा मिळत असल्यानं खूप त्रास सहन करावा लागत होता. या विमानाच्या दुरुस्तीला साधारणतः अजून एक महिना जाणार होता आणि प्रवाशांचे अजून या निमित्तानं या सगळ्या संदर्भात नक्कीच त्यांना खूप त्रास झाला असता आणि म्हणून त्याच्यामध्ये एक तात्काळ मार्ग काढण्याचं ठरलं की हे विमान जवळच असलेल्या आपल्या सगळ्या संरक्षण खात्याच्या जागेवरती शिफ्ट करण्यात यावं आणि जेणेकरून तिथे दुरुस्ती चालेल आणि आपलं पार्किंग बे रिकामं होईल. म्हणून मी माननीय राजनाथ सिंग साहेबांना मागच्या आठवड्यात भेटलो, त्यांना ही विनंती केली की पुण्यातनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांना याचा खूप त्रास होतोय, आपण कृपया परवानगी द्यावी आणि ते विमान आपल्या जागेमध्ये जर शिफ्ट केलं तात्पुरतं, जोपर्यंत दुरुस्ती होत नाही तोपर्यंत. त्यांनी तात्काळ त्याला मान्यता दिली आणि ते विमान संरक्षण खात्याच्या जागेमध्ये शिफ्ट झालं आणि आता बऱ्यापैकी शंभर टक्के हा त्रास नागरिकांचा, प्रवाशांचा संपला. दुसरं, पुणे विमानतळाच्या धावपट्टीचं विस्तारीकरण, रनवे एक्सपान्शनच्या विषयामध्ये सुद्धा खूप काही गोष्टी घडत गेल्या. याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये जर पुण्यातनं टाईप ई, टाईप डी या प्रकारच्या विमानाची जर उड्डाणं होणार व्हायला हवी आहेत, आंतरराष्ट्रीय उड्डाणांची संख्या वाढवायची आहे, तर धावपट्टीचं विस्तारीकरण होणं हे खूप महत्त्वाचं आहे, खूप आवश्यक आहे. आणि म्हणून राज्य सरकारसुद्धा या विषयात सातत्यानं पाठपुरावा करत होतं. या संदर्भामध्ये पस्तीस एकर ही संरक्षण खात्याची आणि एकशे छत्तीस एकर साधारणतः खाजगी जागा ही आपल्याला भूसंपादन या सगळ्या जागेचं संपादन करायचं आहे आणि म्हणून त्यासाठी एक ओ एल एस सर्वे होणं खूप महत्त्वाचा होता आणि त्याला संरक्षण खात्याची मान्यता हवी होती. हाही विषय माननीय राजनाथ सिंग साहेबांशी आम्ही बोललो, आणि तात्काळ त्यालाही आता ओ एल एस सर्वे हा ए आयच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे हा सर्वे झाल्यानंतर पुढच्या भूसंपादनाचा मार्ग आपला मोकळा होईल आणि रनवे रनवे एक्सपान्शनच्या विषयाला गती मिळेल. पुण्याच्या एअरपोर्टवरनं, पुण्याच्या विमानतळावरनं पुढच्या काळातली आपली जी काय पुणेकरांची किंवा एकूणच या सगळ्या पश्चिम महाराष्ट्रातील लोकांची अपेक्षा आहे ती निश्चितपणे पूर्ण होईल. तिसरा खूप महत्त्वाचा विषय जो पुण्याचं नवीन टर्मिनल बांधून झालं पण ते अजून कार्यान्वित होत नव्हतं, त्यासाठी काही गोष्टींची पूर्तता होणं खूप आवश्यक होतं. एक म्हणजे तिथे असलेला सी I S एफचा जो मॅनपॉवर जे आहे, आपल्याला मनुष्यबळ जे आवश्यक होतं ते खूप दिवस झालं आपल्याला ते मिळणं गरजेचं होतं आणि त्याला विलंब होत होता. आणि म्हणून मागे माननीय गृहमंत्री अमितभाई शाह यांना मी पत्रव्यवहार केला आणि चार दिवसापूर्वी दिल्लीमध्ये त्यांची या विषयासाठी भेटही घेतली आणि त्यांना ही अडचण आम्ही त्या ठिकाणी सांगितली, त्यांना विनंती केली की आम्हाला सी I S एफचा मनुष्यबळ आम्हाला आवश्यक आहे आणि आमचं टर्मिनल बांधून तयार झालंय. ताबडतोब काल संध्याकाळी माननीय अमितभाई शहांच्या गृहमंत्रालयानं दोनशे बावीस म्हणजे तसं दोनशे एकोणसत्तर एकूण दोनशे बावीस हे नवीन टर्मिनलसाठी आणि उर्वरित ही जुन्या विमानतळाच्या आपल्या टर्मिनलसाठी दोनशे एकोणसत्तर सी I S एफचा मनुष्यबळ आपल्याला मंजूर केला. तसं पत्रही त्यांनी पाठवलं आणि आता मला असं वाटतं की आमचं नवीन टर्मिनल सुरू होण्याच्या संदर्भातली सगळ्या पूर्तता पूर्ण होत आल्यात. एक आपल्याला फक्त इमिग्रेशनचं शिफ्टिंग हा विषय त्यांच्याच मंत्रालयाशी संबंधित आहे, त्यामुळे तोही विषय मी त्यांच्याशी त्या ठिकाणी मांडला की इमिग्रेशन जे जुन्या टर्मिनलचं इमिग्रेशन जे आहे, सगळी सिस्टीम जी आहे ती नवीन टर्मिनलला शिफ्ट करायची आहे. तर त्या संदर्भात सुद्धा पत्रव्यवहार झाला, बोलणं झाले आणि ते सुद्धा आता लवकरात लवकर तेही होईल. म्हणजे पुढच्या काही दिवसात, अनेक दिवसांची जी प्रतीक्षा होती, पुण्याचं आपलं अत्यंत सुंदर, अत्यंत चांगल्या दर्जाचं बांधलेलं जे टर्मिनल आहे ते आता पुढच्या काही दिवसात सुरू होण्याचे सगळे जे काही त्याच्यामधल्या त्रुटी अडथळे होते, ज्या काही फॉर्मॅलिटीज होत्या त्या आता सगळ्या कंप्लीट झाल्यात. आणि त्यामुळे मला असं वाटतं की पुणेकरांच्या दृष्टीनं, एकूणच आमच्या सगळ्या पश्चिम महाराष्ट्रातल्या या सगळ्या प्रवाशांच्या दृष्टीनं खूप चांगल्या प्रकारची सुविधा आता पुढच्या काही दिवसात सुरू होईल याचं मला निश्चितपणे समाधान वाटतंय.
साधारणतः किती दिवस अजून?
मला असं वाटतं की पुढच्या एक आठ ते दहा दिवसात नवीन टर्मिनल सुरू व्हायला अडचण नाही. त्यामुळे फक्त आता आपल्याला एक दोन किरकोळ किरकोळ विषय होते, तर याचं इमिग्रेशनचं शिफ्टिंग आता झालं आणि आता मंजूर झालंय आपल्याला. जर सी I S एफचा मनुष्यबळ आपल्याला आता त्याची मंजुरी मिळाली आहे, पत्र आलंय, त्यामुळे आता त्याची पूर्ण अंमलबजावणी आता लगेच होईल आणि आपल्याला हळूहळू हा ही सगळी मॅनपॉवर मिळत जाईल.
दिल्लीमध्ये विमान दुर्घटना झाली, त्यामध्ये एकट्याचा मृत्यू झाला. काय सांगाल सर?
नाही, यात दुर्दैवी घटना आहे. मी कालही या संदर्भात बोललो, मी स्वतः जागेवरती गेलो होतो, विमानतळावरती गेलो, हॉस्पिटलमध्ये जिथे ट्रॉमा सेंटरला जिथं जखमींवरती उपचार चालू होते तिथेही गेलो. एकूणच खूप पाऊस आणि याच्यामुळे ही सगळी एकूण स्ट्रक्चर कोसळल्याचा प्राथमिक अंदाज येतोय, पण आम्ही त्याच्यामध्ये लगेच डी जी सी एचा एक चौकशीची समिती, डी जी सी एची एक चौकशी समिती त्या ठिकाणी नेमली आहे, ती पूर्णपणे त्याचा तपास करेल आणि त्याच्यामधनं जो काही अहवाल येईल त्यानुसार पुढची कारवाई केली जाईल. आणि याच्यामध्ये दुर्दैवाने एक व्यक्ती मृत्यू पावली आहे, सहा ते सात लोक साधारणतः जखमी आहेत. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून माननीय मोदीजींनी सकाळपासून या सगळ्या याच्यात आमच्या आमचे कॅबिनेट मिनिस्टर असतील, मी असेल, या सगळ्या घटनेचा सातत्यानं ते आढावा घेत होते, संपर्कात होते. या केंद्र सरकारने या मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या कुटुंबांना वीस लाखाची आर्थिक मदत आणि जखमींना तीन लाख रुपयाचं अर्थसहाय्य त्यांच्या उपचारासाठी हे जाहीरही केलेत. आम्ही पूर्णपणे त्याच्यावरती लक्ष ठेवून आहेत. दोन हजार आठ नऊ साली बांधलेलं हे जे काही टर्मिनलचा हा सगळा भाग होता तो काल अचानक कोसळला आहे आणि त्यामुळे आता यामुळे देशातील सर्वच जी काही विमानतळ आहेत, जी काही टर्मिनल्स आहेत त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि ती सुद्धा आता कारवाई सुरू होईल.
प्रफुल्ल पटेल म्हणतात दुर्घटना आहे ती, त्यात माजी मंत्र्याची चौकशी कशासाठी?
नाही, आता डी जी सी एचा विषय आहे, त्यांच्याकडे चौकशीचे निर्देश दिले आहेत आणि जवळ आता कुठं सिस्टीम आहे, कोणी काम केलं, कुठल्या कंपनीनं केलं, त्याची साधारणतः एक आपण सगळी माहिती समोर येईल, मग याच्यावरती बोलू.
म्हणजे त्यांची चौकशी होणार?
नाही, आता डी जी सी एचा अहवाल येईल, व्यक्तिगत हा विषय नसतो, हा शेवटी सिस्टीमचा विषय आहे.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मी माजी त्या काळात मी मंत्री होतो, माझी चौकशी का करता, असं त्यांचं एकूण म्हणणं.
नाही, असं कोण कुठं म्हणलं, आता डी जी सी एचा अहवाल येईल, डी जी सी एचा अहवाल आल्यानंतर पुढचं होईल.
विमानतळाचे प्रश्न मार्गी लागलेत, पण विमानतळापर्यंत पोहोचायला जी वाहतूक कोंडी, तुम्ही निवडणुकीतही मुद्दा गाजला होता, तर त्याच्यावरती काही
नाही, काही रस्ते हे भूसंपादनाच्या प्रक्रियेमध्ये आहेत. पुढच्या काही दिवसामध्ये, जसं मी मागच्या काही दिवसात ह्या बऱ्याच काही घडामोडी घडल्या, माननीय विभागीय आयुक्त असतील, कलेक्टर असतील, यांच्या यांच्याशी या संदर्भात बैठका झाल्या, हे सगळे विषय माळू मार्गी लागत आहेत. तसंच महापालिका आयुक्त आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत ह्या सगळ्या आजूबाजूचे रस्ते हे चांगले लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी, वाहतुकीच्या दृष्टीनं सोयीचं होण्यासाठी म्हणून पुढच्या काही दिवसामध्ये त्याची बैठक आम्ही लावलेली आहे. येस, धन्यवाद.
दुसरं काय विषय?
पॉलिटिकल कशाला,
विचारा ना प्रश्न.
अण्णा अण्णा काल अर्थ अर्थसंकल्प जाहीर झाला महाराष्ट्राचा, पण पुण्याला काहीही मोठं
महाराष्ट्राचा मला माझा विषय आहे, मी करतो.
अण्णा, पुण्याला वाली कोण आहे सध्या?
सगळे जनता आहे वाली, जनताच.
असं नाही, पालकत्व कोण आहे?
ड्रग्ज प्रकरण चाललंय अण्णा,
चलो, धन्यवाद.
पालकत्व कोण आहे?
तुम्ही सांगितल्यानंतर अण्णा अण्णा ड्रग्ज प्रकरण गाजतंय पुण्यातलं.
अण्णा, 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 पुणे विमानतळाबाबत पुन्हा काय घोषणा आहे? परत एकदा बाईट स्वरूपात सांगा ना जरा.
पुणे विमानतळ.
नाही आता नाही झालं ना आता याच्यातनं तुम्ही ते याच्यातनं.